श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध प्राप्त करून दिलेला आहे. देहे बुद्धी हे ज्ञानबोधे त्यजावी, विवेके तये वस्तूची भेटी घ्यावी, तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे, म्हणून सदा तेची शोधित जावे. समर्थांनी सुंदर बोध दिलेला आहे. देहे बुद्धी हे ज्ञानबोधे त्यजावी. या देहाला बुद्धी प्राप्त करून दिलेली आहे, ज्ञान प्राप्त करून दिलेली आहे, तरी सुद्धा बुद्धी आणि ज्ञानाचा वापर करत नाही. परंतु असा बोध प्राप्त झाला पाहिजे की त्यामुळे ज्ञान आणि बुद्धी प्राप्त होईल. आत्मस्वरूपाचे ज्ञान करून प्रयत्नाने देहबुद्धी नाहीशी करावी. विवेके ते वस्तूची भेट घ्यावी. विवेकपूर्वक प्रयत्न करून आत्म्याचा साक्षात्कार करून घ्यावा. आता विचार करा, विवेकपूर्वक प्रयत्न ज्यावेळी चमत्कारिक आणि साक्षात्कारिक भाग, देहबुद्धी आत्मस्वरूपाचं ज्ञान प्राप्त करून देहबुद्धी नाहीशी झाली पाहिजे. आपण प्रयत्न करत राहतो, परंतु समर्थ म्हणालेत जिथे जाशील तिथे विवेकसहित गेला पाहिजे. तदाकार ही वृत्ती नाही स्वभावे. आपली वृत्ती सहजासहजी आत्म्याशी तद्रूप होत नाही. आपला स्वभाव कसा आहे? आपल्याला जर कोणी काही बोललं की लगेच राग येतो. आपण देवाशी एकरूप होत नाही. आपण देवाची उपासना करत असताना, देवाची भक्ती करत असताना, देवाची पूजा करत असताना देवाशी एकरूप का होत नाहीये? कारण मनाचा स्वभाव. मन हा चंचल आहे आणि मन हा इंद्रियाचा राजा असल्यामुळे शेवटी इंद्रिय कोणाच्या ताब्यात आहेत? मनाच्या ताब्यात. मग परमेश्वराशी, त्या देवाशी आपण एकरूप होऊ का, याचा विचार आपल्याला करायला हवा. सहजासहजी आत्म्याशी तद्रूप का होत नाहीये?
आपला अंतरीचा अंतरात्मा देहाशी, आपला जो देह आहे तो अंतरात्माशी एकरूप ज्या वेळेला होईल त्यावेळी नक्की कार्य सफल होईल. आपण आपल्या देहाचा मीपणा आणतो, परंतु करता करविता तो आहे. आपण एखाद्या कार्यामध्ये सफल झालो, यशस्वी झालो तर आपलं नाव उंचावतं, पण आपल्याला ठाऊक आहे की आपल्यामुळे नाही तर असणाऱ्या अंतरीच्या अंतरात्म्यामुळे आपल्याला हे सहज शक्य झालं.
परंतु आपला नाव कशामुळे, तर त्याच्याचमुळे आहे, बरोबर की नाही? म्हणून समर्थ मला म्हणाले मरावे परी कीर्ती रूपे उरावे. त्याचप्रमाणे तदाकार ही वृत्ती नाही स्वभावे. आपल्या स्वभावामध्ये बदल घडूनच येत नाहीये. आता स्वभावामध्ये बदल घडायचा आहे, घडवायचा आहे, म्हणून सदा त्याची शोधित जावी. काय शोधलं पाहिजे? सदा कदा आपण बघा, आपल्याकडे ज्ञान आहे, ज्ञानाच्या गोष्टी सांगणारे सुद्धा लोक असतात. बुद्धी आपण संपूर्णपणे भ्रष्ट करून टाकलेली आहे. आपण बुद्धीचा वापरच करून घेत नाहीये, ज्ञानाचा वापरच करून घेत नाहीये. आता आपण ज्या प्रकारे शाळेमध्ये जातो, शाळेमध्ये सर टीचर आपल्याला शिकवत असतात, ते ज्ञान देत असतात, ते आपण घेतलं पाहिजे. शाळा शाळा ही विद्येचं ज्ञानमंदिर आहे, परंतु आपण तिथे काय करायला जातो, बरोबर की नाही? शिकलं पाहिजे, परंतु तिथे आपण मजा मस्ती करतो, दिलेला वर्गपाठ आपण करत नाही, गृहपाठ करत नाही. मग शेवटी दोष कोणाचा, बरोबर की नाही? आपल्यामुळे आपल्या आई वडिलांचं नाव कमी होतं आणि त्यामुळे आपला स्वभाव आपल्या प्रगती पुस्तकावर दिसून येतो. गैरवर्तन, वागणूक कशी आहे, बरोबर की नाही? म्हणून देहे बुद्धी हे ज्ञान बोधे तजावी. सर्वांना समान शिकवत असतात, परंतु आपण त्या विचारात घेत नाही. त्या वस्तूची भेट घ्यावी. एखादी वस्तू बाजारात नवीन आली की आपण लगेच विकत घेतो का? नाही घेत. जर कोणीतरी घेतली असेल तर त्याच्या घरी जातो किंवा आपल्या टी व्हीवर आपल्याला ती वस्तू दिसते, आपण त्याची चौकशी करतो आणि नंतर आपण ती घेण्याचा प्रयत्न करतो. बाजारात कुठलीही नवीन वस्तू आली की आपण घेत नाही. तिचं महत्त्व काय, तिचा वापर कसा होईल, त्याचा उपयोग काय आहे तेव्हाच आपण घेतो ना. एवढं तरी आपल्याला ज्ञान प्राप्त करून दिलेलं आहे ना, बुद्धी दिलेली आहे, बुद्धी देणे भगवंताचे, परंतु आपण संपूर्णपणे त्या बुद्धीचा वापरच करत नाहीये. एखादं बघा फळ असेल, ते जर झाडावर तसंच राहिलं तर कच्चं असतं, कच्च्यानंतर बघा ते परिपक्व होतं आणि जर कोणी काढलं नाही तर ते झाडावरच सडून जातं. तसंच आहे, आपल्याला बुद्धी दिलेली आहे, बुद्धीचा जर वापर केला नाही तर बुद्धी सडून जाणार आहे. वापर केला पाहिजे म्हणून समर्थांनी बोध दिलेला आहे. आपल्या स्वभावामध्ये त्याचा बदल हा निश्चित दिसला पाहिजे. म्हणून सदा त्याची शोधित जावे, हे आपल्याला शोधता आला पाहिजे. लोक ज्ञान सांगणारे आहेत, बरोबर आहे की नाही? आपल्या ज्ञानामध्ये भर घालणार घालणारे लोक आहेतच, परंतु अज्ञान बाजूला सारणारं कोणीही नाहीये. ज्ञानाच्या गोष्टी सर्वजण सांगतील, पण अज्ञान बाजूला सारणारं फक्त एकच, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे. त्याच्या कार्याशिवाय कुठल्याही झाडाचा पान सुद्धा हलत नाही, बरोबर की नाही? ही जाणीव आपल्यामध्ये असली पाहिजे, कारण संपूर्णपणे देह त्याचा आहे. पाच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय मिळून हा दशेंद्रियाचा पुतळा आहे, दशेंद्रियाचा देह आहे. त्याच्याच बघा प्रत्यक्षपणे कार्याने चालत आहे. म्हणून समर्थनी भाग कसा दिलेला आहे, देहे बुद्धी हे ज्ञान बोधे त्यजावी. एखादं लोणचं आपण भरतो बघा, समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. लोणचं असतं आपण बरणीमध्ये भरत असतो. ज्यावेळी आपण आंबे कच्चे आणतो बघा, कच्ची कैरी बाजारातून आणले की लगेच आपण कापून त्याला मीठ लावून ठेवतो, मसाला करतो आणि सर्व मिक्सर करून आपण त्या बरणीमध्ये भरत असतो. भरलेलं लोणचं लगेच उद्यापासून आपण खायला सुरुवात करतो का हो? नाही ना. म्हणजेच काय, त्या लोणच्याला पूर्ण होईपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागते.
बरोबर की नाही? म्हणून भाग दिलेला आहे, तो मुरला पाहिजे. म्हणून देहे बुद्धी हे ज्ञान बोधे त्याच्यावी, विवेके ते वस्तूची भेटी घ्यावी. भेट आपल्याला झालेली आहे, परमेश्वराची भेट, आपल्या या देहाची भेट परमेश्वराशी झालेली आहे. बुद्धी देणे भगवंताचं आहे. आपल्यामधलं अज्ञान सुद्धा बाहेर काढणारा तोच आहे. आपल्या स्वभाव स्वभावामध्ये बदल घडवून आणणारा तोच आहे. हे केव्हा घडेल? जेव्हा आपल्याला शोधता येईल तेव्हाच. म्हणून समर्थ म्हणाले, शोधा म्हणजे सापडेल. देहे बुद्धी हे ज्ञान बोधे त्यजावी, विवेके ते वस्तूची भेट घ्यावी, तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे, म्हणून सदा तेची शोधित जावे. जय जय रघुवीर समर्थ.